आणि मी त्या माध्यमातून प्रशासनाच्या मागे लागून पाठपुरावा करत करत आज खारघरमध्ये बरीच अशी कामं केली की ज्यातून आपल्या खारघरचा विकास असेल, जनतेचा विकास असेल, भरपूर अशी कामं केली. म्हणजे ठळक मी सांगतो की नाना नानी पार्क हे अतिशय उजाड होतं, ते मी आज नावारूपाला आणलं. पहिला सिग्नल खारघरमध्ये जो लावला असतो तो गुरुनाथ गायकरनी लावला.
की शेतकरी कामगार पक्ष आपण सोडला आणि भारतीय जनता पार्टीमध्ये देखील प्रवेश केला होता. मग तेव्हा स्वीकृत नगरसेवक होता आणि तरी देखील त्याच्यानंतर तुम्ही प्रवेश केला, म्हणजे काय नेमका त्यावेळची काय परिस्थिती होती? 400 तर फक्त भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार इच्छुक आहेत, अशा वेळेला आपली संधी मिळेल का? आणि खरोखरच समजा 78च जागा आहेत ना, अशा वेळी जर नाही संधी मिळाली मग काय करणार?
त्या महानगरपालिकेच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून नवीन नवीन सोयी सुविधा, नवीन नवीन विकास ज्या अजूनपर्यंत कोणी पाहिलेलं नाही, हे मला करण्याची इच्छा आहे.
नमस्कार, मी सागर राजे, प्रभात पर्व न्यूजवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण आज माजी नगरसेवक गुरुनाथ गायकर यांच्याशी संवाद साधणार आहोत. खरं म्हणजे प्रभाग क्रमांक 5 आणि 6 खारघर येथून ते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. आपल्याला माहीतच असेल की 23 तारखेपासून अर्ज भरण्याची सुरुवात झालेली आहे. प्रत्यक्षात एकही पक्षाच्या मार्फत अधिकृत उमेदवार म्हणून कुणीही अर्ज भरलेला नाही, कारण प्रचंड इच्छुकांची गर्दी झालेली आहे. अशातीलच आपण म्हणूया की जे प्रबल दावेदार म्हणून आहेत असे गुरुनाथ गायकर आपल्यासोबत आहेत. स्वागत आहे आपलं प्रभात पर्व न्यूजमध्ये.
नमस्कार, मी गुरुनाथ महादेव गायकर.
बरं, एक तर मला सांगा की बाबा गुरुनाथ गायकर हे महानगरपालिकेच्या या निवडणुकीमागे इच्छुक आहेत, परंतु त्यांची पार्श्वभूमी काय की ते यासाठी दावेदार आहेत म्हणून?
सर्वप्रथम तर सागरजी आपलं स्वागत की आज आपण माझ्याशी जे संवाद साधताय आणि याच्यातूनच मी जनतेशी संवाद साधणार आहे. तर आपण जो प्रश्न विचारला त्याला मी उत्तर देत असताना, तर आज आपण पाहत असाल गेली 18 वर्ष, 17 ते 18 वर्ष, 2009पासनं मी ग्रामपंचायत म्हणून निवडून आलो, उपसरपंच झालो, 2014ला पुन्हा निवडून आलो. म्हणजे लोकांनी चांगला असा प्रतिसाद दिला, कारण माझं जे कार्य होतं त्या ग्रामपंचायत होती आणि हां, आणि शेका पक्षाच्या माध्यमातून मी खूप असं काम या समाजासाठी, विकासासाठी, महिलांसाठी असतील, पुरुषांसाठी, सर्वांसाठी केलं आणि त्याचं फल पावती मला त्यांनी भरघोस अशा मताने निवडून दिलं.
म्हणजे खारघर त्यावेळेला ग्रामपंचायत होती, खारघर ग्रुप ग्रामपंचायत. फळ म्हणून. बरोबर.
म्हणून आता जी 2026मध्ये 15 जानेवारी 2026मध्ये महानगरपालिकेची दुसरी महानगरपालिकेची निवडणुका घालून आलेली आहे, त्याच्यासाठी मी इच्छुक आहे. कारण पुढे मला आपल्या या समाजासाठी, आपल्या या भागासाठी, आपल्या या खारघरसाठी असं काही करायचं आहे की जे करणं म्हणजे या महानगरपालिकेच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून नवीन नवीन सोयीसुविधा, नवीन नवीन विकास ज्या अजूनपर्यंत कोणी पाहिलेलं नाही, हे मला करण्याची इच्छा आहे. म्हणून मला ह्या महानगरपालिकेमध्ये उमेदवारी आणि निवडणूक लढवायची आहे, कारण आपल्याला माहिती असेल.
पण मला एक गोष्ट म्हणजे विचारायची, तुम्ही दुसरी निवडणूक या ठिकाणी म्हणता, बरोबर? पहिली निवडणूक देखील आपण लढला होता, त्यावेळी शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून लढले होते आपण, ती पार्श्वभूमी थोडीशी सांगू शकाल का?
हो, ती मी शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून लढलो.
प्रभाग क्रमांक
प्रभाग क्रमांक 4 मधून लढलो. त्याच्यामध्ये सेक्टर 11, खारघर गाव आणि 19-20 असा हा मॉस्मो पॉलिटिकल एरिया होता. त्याच्यामध्ये जास्त हा परप्रांतीय मतदार होता, त्याच्यामुळे थोड्या फार मताने मी मागे पडलो. पण पुन्हा मला संधी शेतकरी कामगार पक्षाने स्वीकृत म्हणून दिलेली आणि नगरसेवक म्हणून दिली आणि मी त्या माध्यमातून प्रशासनाच्या मागे लागून पाठपुरावा करत करत आज खारघरमध्ये बरीच अशी कामं केली की ज्यातून आपल्या खारघरचा विकास असेल, जनतेचा विकास असेल, भरपूर अशी कामं केली.
स्वीकृत नगरसेवक म्हणून. बरं, ठीक आहे, परंतु तरी देखील शेतकरी कामगार पक्ष आपण सोडला आणि भारतीय जनता पार्टीमध्ये देखील प्रवेश केला होता. मग तेव्हा स्वीकृत नगरसेवक होता आणि तरी देखील त्याच्यानंतर तुम्ही प्रवेश केला, म्हणजे काय नेमका त्यावेळची काय परिस्थिती होती?
झालं असं की आपण पाहताय की ज्याच्या हातात, ज्या पक्षाच्या हातात, ज्या संघटनेच्या हातात सत्ता असते, प्रशासन असतो, प्रशासन कधी ज्याचं मानतं किंवा कधी कुणाचं ऐकतो की ज्या पक्षाच्या हातात संख्याबल आहे, ज्याचं महाराष्ट्रात सत्ता आहे, ज्याची केंद्रात सत्ता आहे, अशा पक्षात राहून मला जाणवलं की आज आपल्याला जर खारघरचा विकास, आज आपल्या समाजाचा विकास, आपल्या सर्व बाबींचा जर विकास करायचा असेल तरच आपल्याला दुसऱ्या पक्षात गेल्याशिवाय गत्यंतर नाही.
प्रभागाचा विकास म्हणजे दुसरं म्हणजे मग भारतीय जनता पार्टीच गेला,
हा, म्हणून मग भारतीय जनता पार्टीचा आपण पाहत असाल की आज जो चढता लेख आहे हा खूप आहे आणि आज पहिल्या नंबरचा पक्ष हा आपल्या भारता देशामध्ये भारतीय जनता पार्टी आहे. त्याच्यामुळे मी निर्णय घेतला की
म्हणजे तसा कुठला तुमचा म्हणजे पक्षीय मतभेद वगैरे काही नव्हता शेतकरी कामगार?
कुठलाही नाही, कुठल्याही मागील पक्षामधले माझ्या कुठल्याही नेत्यांचा कुठलाही वाद नाही, कुठलाही हे नाही. मी फक्त आणि फक्त मला जे करायचं आहे, मला जे समाजासाठी करायचं आहे, ज्या खारघरसाठी करायचं आहे, त्यासाठी आणि त्यासाठीच हा पक्ष मी बदललेला आहे.
पण तुम्हाला काय वाटतं की बाबा या प्रभागामधून तुम्हालाच उमेदवारी मिळावी आणि ती मिळेल असं तुम्हाला विश्वास आहे का?
हो, मला विश्वास आहे, कारण गेल्या अनेक वर्षापासून मी जी कामं करतो, माझी काम करण्याची पद्धत आहे, आज टीम आहे, आज आपल्या या साई मंदिराच्या माध्यमातून आम्ही अनेक अशी सांस्कृतिक कामं असतील, समाज उपयोगी कामं असतील, ही करत असतो नेहमीच. आज आपण खारघरमधील जी जी म्हणजे ठळक मी सांगतो की नाना नानी पार्क हे अतिशय उजाड होतं, ते मी आज नावारूपाला आणलं. पहिला सिग्नल खारघरमध्ये जो लावला असतो तो गुरुनाथ गायकरनी लावलेला आहे, तो बँक ऑफ इंडियाचे, ते त्याला सर्व साक्षी आहे. आणि अजून एक सांगू इच्छितो की 2009मध्ये आपण महाराष्ट्र शासनाने RTI, right to education हा नियम लागू केला आणि त्याचा मी खूप काम केलं. त्या माध्यमातून आज आपल्या पूर्ण खारघरमधील गोरगरीब जनताची मुलं ही चांगल्या शाळेत शिक्षण घेतात.
ओके ओके RTAचा आपण म्हणजे राईट टू एज्युकेशन आपण अवलंब,
खूप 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 त्याचं काम केलं आणि माझ्या स्वतःच्या ऑफिसमधून मी त्यांचे फॉर्म भरणे, त्यांना ॲडमिशन देणे, त्यासाठी मदत करणं हे या माध्यमातून करत राहिलो. असे अनेक कामं मला अजून करायची आहेत. चांगली चांगली जी आरोग्य असतील, आरोग्य चांगलं महानगरपालिकेच्या माध्यमातून चांगले आरोग्य मोफत जे असतात ते मला जनतेला द्यायचं आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या शाळेतून शिक्षण द्यायचं आहे. आज आपण बघत असाल की शिक्षणाचा हा बोलबाजा झालेला आहे. मग गोरगरीब जनतेला जर शिक्षण द्यायचं असेल तर महानगरपालिकेच्या माध्यमातून चांगलं देऊ शकतो आपण, देऊ शकतो.
चांगल्या शाळा उपलब्ध असल्या पाहिजे.
पण त्यासाठी मला त्या शासनाच्या रिंगणामध्ये म्हणजे निवडणूक लढून जावं लागेल, म्हणून मला ही निवडणूक लढवायची आहे.
त्या सभागृहामध्ये जायला लागेल. बरं, एक तर मी अगोदरच सुरुवात करताना बोललो की निवडणूक अर्ज भरण्याची तारीख 23 उलटून गेलेली आहे. आजची 25 तारीख आहे, म्हणजे ऑलरेडी 2 दिवस या ठिकाणी गेलेले, आता संध्याकाळची वेळ झाली म्हणजे. आणि अजून देखील म्हणजे महायुती जी आहे त्या महायुतीमध्ये जे जेवढे पक्ष आहेत ना त्यांचा देखील जागा वाटपाचा प्रश्न मार्गी लागलेला नाही.
बरोबर.
400 तर फक्त भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार इच्छुक आहेत. अशा वेळेला आपली संधी मिळेल का? आणि खरोखरच समजा 78च जागा आहेत ना, अशा वेळी जर नाही संधी मिळाली मग काय करणार?
हो, बरोबर.
या दोन्ही गोष्टी मला सांगा तुम्ही.
नाही सागरजी, मला विश्वास आहे माझ्या नेत्यांवर, माझ्या पक्षावर, पक्षश्रेष्ठींवर. आपले लोकनेते रामशेठ ठाकूर असतील, आमदार प्रशांतदादा ठाकूर असतील, परेशदादा ठाकूर असतील, महेश बालदी असतील, अविनाश कोले असतील, पक्षश्रेष्ठीवर माझा खूप विश्वास आहे की मला योग्य तो न्याय देतील आणि माझा योग्य तो विचार करून मला पुन्हा एकदा संधी देतील असा माझा विश्वास आहे.
म्हणजे इथे बाकी गणित कुठलीही बिघडली तरी तुम्हाला नाही मिळेल असं तुम्हाला वाटतं?
हो हो, 100% मला विश्वास आहे की मला न्याय देतील आणि मला पुन्हा एकदा संधी देतील ते.
तर हे होते गुरुनाथ गायकर जे कोपरे गावचे आहेत आणि ते आता प्रभाग क्रमांक 5 आणि 6 अर्थात हा खारघर एरिया आहे, त्या खारघर एरियामधून 5 आणि 6 मधून ते निवडणूक लढवू इच्छित आहेत. तरी देखील या सगळ्या गर्दीमध्ये देखील आपल्याला स्थान मिळेल आणि योग्य तो न्याय मिळेल असं त्यांना वाटतं. ही प्रतिक्रिया ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नालिस्ट यासिन खानचं सागर राजे, Prabhat Parv News करता खारघर. धन्यवाद.
धन्यवाद.